Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज jath. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जत मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. सांगली जिल्हा काँग्रेसच्या वतीने जत शहरात विराट मोर्चा काढण्यात आलाय. लोकशाही वाचवण्यासाठी मशाल मोर्चा काढून काँग्रेसने मोठे जनआंदोलन केलंय. काँग्रेसचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत आणि सुजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. या मशाल मोर्चात घोषणाबाजी करत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडलाय.
मतचोर bjp सरकारचा, मतचोर bjp सरकारचा, मतचोर bjp सरकारचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चोरी करणाऱ्या सरकारचा, मतदान चोरी करणाऱ्या bjp सरकारचा.
काँग्रेसचे नेते rahulgandhi यांनी निवडणूक आयोगावर अत्यंत गंभीर आरोप करत मतदान चोरीचे प्रकरण समोर आणले आहे. यानंतर देशभरात काँग्रेसने तीव्र आंदोलन करत भाजपा सरकारवर हल्लाबोल सुरू केला आहे. जत तालुक्यात देखील काँग्रेसने विराट मशाल मोर्चा काढून मत चोरीचे गंभीर आरोप केले आहेत. जत शहरातील प्रमुख मार्गावर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी रात्री मशाल मोर्चा काढण्यात आला. जनतेला जागृत करण्यासाठी काढण्यात आलेल्या या मोर्चामधून लोकशाही धोक्यात असल्याचा इशारा देखील देण्यात आला. तसेच मतचोरी विरोधात ठोस कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या मोर्चादरम्यान मतदान चोर खुर्ची सोड, लोकशाही वाचवा, घोटाळेबाजांचा निषेध असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या मोर्चात सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, बाबासाहेब कोडक, अशोक बन्नेनवर, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम, अरुण साळे, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, मुन्ना पखाली, महादेव कोळी, आकाश बनसोडे, दिलीप सोलापुरे यांच्यासह इतर कार्यकर्तेही सहभागी झाले होते. बघूया यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत नेमके काय म्हणाले.
आपल्या देशाचे काँग्रेस पक्षाचे आणि देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण देशाचा साजरा करतोय आणि या पूर्वसंध्येला आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना त्याचा हक्क दिला जातो आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्व लोकांना, जाती धर्मातल्या सर्व लोकांना आज न्याय देण्याचा प्रयत्न त्या संविधानाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि आज जे काही विधानसभेची निवडणूक झाली, ती निवडणूक होत असताना आपल्याला ज्या rahulgandhiने आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं की कशा पद्धतीची मताची चोरी झाली आणि लोकशाही धोक्यात आणण्याचे काम या bjp सरकारच्या माध्यमातून होते. आज लोकसभेला ज्या पद्धतीनं जे पंतप्रधान modi सरकार सांगत होतं की आम्ही या खेपेला चारशे पार, पण चारशे पार न जाता ते ठराविक म्हणजे यालाच येऊन थांबले आणि मग त्याचीच प्रचिती विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आपल्याला महाराष्ट्रात आपल्याला अनुभवायला मिळते. आज जी काही महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती, खरं तर लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीतलं अंतर साधारणतः पाच ते सात महिन्याचं होतं, पण ते पाच ते सात महिन्यात ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून या bjp सरकारनं या लोकशाहीवर घाता आणायचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे आज महाराष्ट्रातलं सरकार आज सत्तेवर आलं आणि सत्तेवर येत असताना ज्या या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीकडे दुर्लक्ष करून, म्हणजे त्याचा मत डायव्हर्ट करून आज या पद्धतीनं ते सत्तेवर येणार आहेत. सत्तेवर येऊन आज वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम आज या भाजप सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळते. मग सगळ्या केंद्रीय पद्धतीच्या ज्या काही सगळ्या केंद्रीय यंत्रणा आहे त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करण्यात आला. ईडी असू दे, सीबीआय असू दे, म्हणजे एकीकडं लोकशाही खऱ्या अर्थानं धोक्यात येते का, तर ते खरं rahulgandhiनं प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परवा दिवशी सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आज स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला आणखीन एकदा आपल्याला लोकशाही वाचवायच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा लढा या सर्वसामान्य लोकांना परत एकदा जागृत करण्याचं काम या निमित्तानं राहुल गांधीच्या माध्यमातून, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, इंडिया आघाडीच्या माध्यमातून होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.